रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगमालेतलं इथलं 51वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. सदा माझे डोळा जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचारोणी राहे हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, हे देवा रखुमाईच्या वरा, म्हणजे रुक्मिणी देवीच्या पती देवा, सर्व काळ माझे डोळे तुझ्या मूर्तीच्याच ठिकाणी लागून राहू देत. देवा, तुझे रूप खूप गोड आहे, तुझे नामही मधुर आहे, त्याविषयी सर्व काळ माझ्या मनामध्ये प्रेम राहू दे. हे विठाबाई, म्हणजे प्रेमाला ज्ञानेश्वरांना जसं माऊली म्हणतात तसे बरेच जण विठ्ठलाला विठाबाई म्हणतात. हे विठाबाई आई, हाच वर मला दे की निरंतर माझ्या हृदयात प्रवेश करून राहावे. तुकाराम महाराज सांगतात की माझ्या पायांच्या ठिकाणी सर्व सुख आहे, तुझ्या पायाच्या ठिकाणी परमेश्वराला सांगतात तुझ्या पायाच्या ठिकाणी सर्व सुख आहे, म्हणून मला दुसरे काहीही मागायचे नाही. परमेश्वराकडे मागणे मागायचं तर कसं मागायचं उदाहरण तुकाराम महाराजांनी अनेक अभंगामध्ये दिलेलं आहे. मागं आपण दोन अभंगाचा अभ्यास केला, हेची दान देगा देवा, नाही का? तसंच हा एक अभंग आहे. तुकाराम महाराज सांगतात की देवाकडं असं मागणं मागायचं की त्याची आठवण सतत राहू दे, हेच मागणं मागायचं. पांडवांची आई कुंतीने सुद्धा कृष्णाला काय विनंती केली, कृष्णाने विचारलं काय पाहिजे तुला, तर ते म्हणले मला कायम दुःख दे, कारण कायम दुःख आलं की तुझी आठवण मला कायम राहते. म्हणजे परमेश्वराची आठवण सतत आली पाहिजे, असं सतत काहीतरी तू मला दे. आपण काय मागणं मागतो याचा विचार आपण करायचा. तुकाराम महाराज सांगतात ते परमेश्वराला की तुझं सतत ध्यान मला राहू दे. या मायारूपी संसारामध्ये माणूस विषयासक्त झाला की परमेश्वराला लवकर विसरून जातो. तुम्ही एक दोन दिवस पूजा करू नका, पुढं पूजा करायचा तुम्हाला कंटाळा येतो.
तुम्ही 2 दिवस उशिरा झोपून उठा, तुम्हाला तिसऱ्या दिवशी उठावंसं वाटत नाही. 8 दिवस रजा काढून घरी राहा, 9व्या दिवशी ऑफिसला जायचा कंटाळा येतो. हे शरीर आहे, त्याला लगेच सवय लागते, वाईट सवय लगेच लागते. चांगल्या सवयी जाणीवपूर्वक लावून घ्याव्या लागतात. रोज परमेश्वराची पूजा अर्चा, ध्यान धारणा, जप या गोष्टीसाठी आपण वेळ दिलाच पाहिजे. कारण आपल्याला सुखी आयुष्य जगायचं असेल, प्रत्येक गोष्टीत यश मिळायचं असेल तर त्या गोष्टी आपण त्या केल्या पाहिजे. तुम्ही मोठमोठे उद्योगपती पहा, मोठमोठे तुम्ही पुढारी पहा, त्यांच्या जीवनामध्ये या गोष्टी अविभाज्य असतात. देवाला टाळून कधी कुठलं काम करत नाही, म्हणून त्यांना कायम यश मिळत राहतं. आता आपली माणसाची जी पंचेंद्रिय आहेत, मन आहे नाही का, तर हे वस्तूकडं, भोग्य वस्तूकडं लवकर धाव घेतं. सुदैवाने सदैव त्याचं चिंतन करतं आणि खोट्या सुखाच्या मागं धावता धावता दुःख सागरात बुडून जातं. मग आपलं ध्येय काय असतं? मोठं बंगला बांधायचा, मोठी गाडी घ्यायची, मुलीचं धूमधडाक्यात लग्न करायचं, मुलाला इंजिनियर करून परदेशी पाठवायचं. मग आपल्याला वाटतं सगळं आपल्याला मिळालं. पुढं काय? मुलगा परदेशातून गेलेला लवकर येत नाही, मुलगी मोठी झाली की ती मारायला लागले तर येत नाही. मग त्या बंगल्यामध्ये म्हातारा म्हातारी दोघंच राहतात, कोणाशी संबंध ठेवलेले नसतात श्रीमंती पैशाच्या मास्तीमुळं, आणि मग म्हातारपणी कोणी विचारत नाही. म्हणजे ज्याच्यात तुम्ही सुख मानत होते तेच तुम्हाला दुःखदायक गोष्टी काढायला लागतात. आणि मग त्यावेळेस तुम्ही लोकांची अपेक्षा धरतात, ये रे माझ्याकडं, मी येतो तुझ्याकडं. लोक म्हणतात मी पण येत नाही, तू पण येऊ नको, कारण जन्मभर तू आम्हाला दूर ठेवला, आता कशाला येतो, नाही का. परमेश्वराचं ध्यान करायचं ठरवलं तर देवाची मूर्ती डोळ्यासमोर लगेच येत नाही. देव काही मनामध्ये ठसत नाही, कारण सवयच नसते. सवय देवाची लावून घेतल्याशिवाय देव दिसत नाही. कधीही पोथी न वाचणाऱ्या माणसाला म्हातारपणी पोथी वाचायचं म्हणलं तर मग तो तुम्हाला मांडी घालायला त्रास होतो, मला डोळ्याने दिसतच नाही, मनच लागत नाही, कारण देवाबद्दल प्रेमच नसतं. या गोष्टी लहानपणापासून तयार कराव्या लागतात. प्रवचनाला गेले तासभर सुद्धा बसवत नाही, का सवयच नसते ऐकायची प्रवचन. प्रवचन ऐकतो माणूस कधी जेव्हा मनात देवाविषयी काहीतरी ओढ आहे, काहीतरी त्याला ज्ञान आहे, तेव्हा तो वाचतो. नाही तर लोक चुळबुळ चुळबुळ करतात, काहीतरी कारण सांगून उठतात, निघून जातात. मग कारण काय, काही नाही होत, बोर होतं प्रवचन. तुला बोर होतं हे सांग.
तुला कोणत्याच प्रवचन कीर्तनाची आवड नाही हे सांगून प्रवचनकाराला कशाला नावं ठेवतो, नाही का? तुकाराम महाराज आपल्याला नेमकं ते समजून सांगतात की मन म्हणते देव कशाहून असेल. एक मन म्हणतं नाही देवाला जायला पाहिजे, आणि मग द्विधा मनस्थितीमध्ये तो पहिल्या मनाचं ऐकतो आणि जाऊ दे देवाला जाऊन काय उपयोग आहे, एवढे लोक गेले कोणाचं कल्याण झालं, असा विचार करायला सुरुवात करते. आणि मन चंचल असल्यामुळं काहीच साध्य होत नाही. म्हणजे चंचल मनाला स्थिर करणं गरजेचं. नामदेव महाराज एका अभंगात सांगतात आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का नाही. तुझं नाव एकदम अमृताहून गोड आहे, मला मान्य आहे, पण माझं मन ते का घेत नाही? सांग पंढरी राया काय करू यास, का रूप ध्यानाची न ये तुझे. नामदेव महाराजांची परिस्थिती आहे, तर सामान्य माणसाची काय असेल पहा. नामदेव महाराज म्हणतात आहे की तुझं रूप ध्यानामध्ये येत नाही, मी याच्यासाठी काय करू? म्हणून आपण जप काय सुरुवात केली की लगेच आपल्या डोळ्यासमोर मूर्ती येईल देवाची असं अजिबात नाही. प्रयत्न करत राहायचा, हळूहळू प्रगती होते. पहिल्यांदा प्रकाश दिसेल, मग स्पष्ट मूर्ती दिसेल, मग पूर्ण मूर्ती दिसेल, मग ती बोलताना दिसेल, आणि एक दिवस आपण तिच्या समोरशी अगदी छान समोर मित्र बसल्यासारख्या गप्पा मारू शकतो. इतकी प्रगती तुमची झाली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला रोज सातत्याने नामस्मरण करणं गरजेचं आहे. म्हणून तुकाराम महाराज या जाणीवेतून परमेश्वराला विनंती करतात ते, माझं दुसरं काहीच मागणं नाही, फक्त माझ्या डोळ्यासमोर तुझं रूप सदैव राहू दे. तुकाराम महाराज पुढं काय सांगतात ते की सर्व बाह्य विषयांचा विसर पडून विठ्ठलाचे ध्यान करणं हे संतांचं लक्षण आहे. आपल्या हृदयामध्ये सदैव हरीचं ध्यान आलं पाहिजे, मनुष्य जन्म सार्थकी लागला पाहिजे, नाही का? पण नेमकं काय होतं की हेच आपण विसरतो आणि हृदयामध्ये इतर गोष्टींचंच आपलं ध्यान सतत चालू असतं. बाईने सोनाराच्या दुकानात एखादा हार पाहिला की तिच्या हृदयामध्ये तेच चालू असतं की तो हार मी कधी आणेल. पुरुषाने एखादं छान घर पाहिलं की त्याच्या मनात हे घर मला घ्यायचं, किती पैसे साठवू, कोणाकडून उसने घेऊ, सतत त्याचं चिंतन त्याचं चालू होतं. आणि तुकाराम महाराज तर सांगतात की देवाला साठवा मनामध्ये. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्याची सरली येर झार झाला सफळ व्यापार. साठविला हरी म्हणजे काय, हृदयामध्ये परमेश्वर दिसायला सुरुवात झाली की त्याची हेरझार संपली. हेरझार म्हणजे काय? जन्म घेणे मृत्यू पावणे, जन्म घेणे मृत्यू पावणे, हा सगळा प्रकार टोटली बंद होतो. मग कैची भय चिंता तुका म्हणे हरी काही उरो नेदो तरी. एकदा परमेश्वर हृदयामध्ये आपल्या प्रकट व्हायला लागला की इतर कोणत्याही गोष्टीची चिंता तुम्हाला राहत नाही. म्हणून परमेश्वराच्या हृदयात उतरणं, पुन्हा जन्म घेणं, पुन्हा मरणं हे परमेश्वराच्या कृपेने संपतं. कायमस्वरूपी तो परमेश्वरामध्ये विलीन होऊन जातो. म्हणून देवाकडं काही मागायचं झालं तर सुख मागू नका, दुःख मागू नका, फक्त तुझं स्मरण सतत होऊ दे, सदैव माझ्या हृदयामध्ये तुझं रूप दिसू दे, एवढंच मागणं मागा. काय असतं, काय मागायचं याचं ज्ञान असलं पाहिजे. मी सांगितलं तुकाराम महाराज एक गोष्ट मागं प्रवचनात मी सांगितलं की दोन आंधळे देवाच्या मंदिरात भीक मागत असतात. देव एकदा दोघांना प्रसन्न होतो, नाही का? एका आंधळ्याला विचारतो तुला काय पाहिजे, नाही का? मग तो म्हणतो मला एकट्याला या सगळ्यातली मंदिरातली भीक मिळायला पाहिजे, बाकी कोणी वाटेकरी नको. देवाचं नामस्मरण करायची इच्छाच नाही, बुद्धीच कमी चालतं. भगवान सांगितलं तर दुसऱ्या आंधळ्याला विचारलं तुला काय पाहिजे, नाही का? म्हणलं देवा मी उद्या विचार करून सांगतो, मला उद्या पुन्हा भेटशील का? ठीक आहे म्हणलं उद्या भेट. घरी आला, बायकोशी विचारलं, बायको हुशार असतात नाही का. दुसऱ्या दिवशी देव भेटला, काय रे काय विचार केला? ते म्हणजे देवा काही नाही, माझे एकच मागणं की माझा नातू राजा झालेला मला पाहायला मिळावा. म्हणजे त्यांनी काय मागणं पाहिलं पाहावं, पाहायला मिळावं म्हणजे याला डोळे पाहिजेत, राजा झालेला पाहिजे म्हणजे याला राजा करा, याला मुलगा द्या, याच्या मुलाला राजा करा, मग नातू द्या, नातवाला राजा करा, तोपर्यंत याला आयुष्य द्या. म्हणजे सुख शांती समृद्धी सगळंच सगळं त्याने एका शब्दात मागून घेतलं. जेव्हा आपण म्हणतो भगवंत तुझं हृदयात सतत स्मरण होऊ दे, तुझं रूप दिसू दे, आता ज्याच्या हृदयात भगवंत दिसायला लागला त्याला कोणतं दुःख होतच नाही, त्याला सुख शांती समृद्धी सगळंच प्राप्त होतं, नाही का. म्हणून आपण एकच मागणं करायचं, देवा तू हृदयामध्ये माझ्या सतत वास्तव्य कर, दुसरं काही करू नको. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की देवाचं वास्तव्य हृदयात असणं म्हणजे काय आनंदी आनंद, सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. ज्याच्याजवळ विठ्ठलाचं रूप दिसतं त्याच्या सगळं सुखाचा आगर त्याला आपोआप प्राप्त होतो. पण सुखाचं सुरुवात कुठं आहे तर नामस्मरणामध्ये आहे. परमेश्वराचं नामस्मरण आधी चालू करा, हळूहळू चंचल मन स्थिर करा. मन स्थिर झाले की तुम्हाला परा पश्यंती मध्यमा वैखरी या वाणीमधून तुम्हाला प्रवेश हळूहळू पुढे जातो आणि मग आपल्याला परमेश्वर हृदयामध्ये प्राप्त झाला की सर्व सुखाचा आनंद आपल्याला मिळतो. रामकृष्ण हरी.